PCOD मध्ये नेमकं होतं काय? पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम मध्ये नेमकं होतं काय? तर पेशंटचे हार्मोनल इम्बॅलन्स हे जास्त असतो. हार्मोनल इम्बॅलन्स असं म्हणायला झालं तर स्त्रियांमध्ये इस्ट्राडोन इस्ट्राडायल जास्त असतं आणि अँड्रोजनचं प्रमाण कमी असतं. पण ह्या केसेसमध्ये एल एच एफ एस एचचा रेशो वाढलेला असतो आणि अँड्रोजनचं प्रमाण पण वाढलेलं असतं. ज्यावेळेस एल एच वाढतं आणि अँड्रोजनचं प्रमाण वाढतं, त्या केसेसमध्ये क्वालिटी फॉलिकल्स, अंडे जे म्हणतात की अंडे बनण्याचं प्रमाण कमी होऊन जातं, अंडे बनत नाहीत, फॉलिकल्स बनत नाहीत, बनले तर फुटत नाहीत. क्वालिटी कमी असल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात. या क्वालिटीसोबत ज्या अंड्यामध्ये असलेलं बीज आहे ह्याची पण क्वालिटी कमी असते. बऱ्याच वेळेस आपण ट्रीटमेंट घेत असताना फॉलिकल बनतं, पिकतं, फुटतं, अंडे बाहेर, अंड अंड फुटल्यानंतर त्यातून बीजही बाहेर पडत असेल असं वाटतं. पण खूप साऱ्या पेशंटमध्ये हे बीज जे आहे, ह्या अंड्यामध्ये जे बीज असतं, फॉलिकलमध्ये जे उसाईट असतो, याची क्वालिटी खूप कमी असते आणि कदाचित काही काही केसेसमध्ये ते अंड रिकामं पण असतं. ह्या गोष्टीमुळे सगळ्या गोष्टी सुरळीत चालून देखील प्रेग्नन्सी राहत नाही, हे लक्षात ठेवा. मेन क्वालिटीचा प्रॉब्लेम असतो पीसीओडी मध्ये.